नागपूरमध्ये आणि विदर्भातल्या अनेक जिल्ह्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. या पूर परिस्थितीवर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि मी स्वतः, आमचं वॉर रूम आहे, महानगरपालिकेचं कलेक्टरेटचं वॉर रूम आहे, यामधून आम्ही संपूर्ण पूर परिस्थितीला मॉनिटर करतो आहे. जे नुकसान झालं त्याचे सर्वेक्षण करण्याचे आदेश माननीय मुख्यमंत्र्यांनी दिले आहे. बेचाळीस ठिकाणी बचाव कार्य जे होतं, बेचाळीस परिवाराचं ते बचाव कार्य पूर्ण केलं आहे. कारण बेचाळीस परिवार हे पुरात अडकलेले होते, त्याच्याही एनडीआरएफ आणि एसडीआरएफच्या माध्यमातून बचाव कार्य पूर्ण झालं आहे. सध्या दोन तास झाले पाऊस थांबला आहे. मला असं वाटतं की थोडा पावसाचा हा जो अजून थोडा काळ जर पाऊस आला नाही तर मला वाटतं परिस्थिती कंट्रोलमध्ये राहील. तशी आता कंट्रोलमध्ये आहे, पण पुढच्या काळातही जर पाच सहा तासाचा जर गॅप मिळाला तर एकशे त्र्याहत्तर मिलीमीटर पाऊस एकाच वेळी पडल्यामुळं थोडी परिस्थिती निर्माण झाली आहे. जे काही नुकसान झालं ते नुकसान भरपाई शासन देईल.
काँग्रेस आरोप करते की अधिकाऱ्यांवर दोषी कारवाई झाली पाहिजे. या ठिकाणी मुख्यमंत्री असतील, स्वतः महसूल मंत्री असतील किंवा केंद्रीय मंत्री असतील, मोठे मोठे नेते याच ठिकाणी राहतात, मात्र तरीही परिस्थिती हाताबाहेर गेलेली आहे.
खरं तर जेव्हा एकशे त्र्याहत्तर मिलीमीटर एकशे पंच्याहत्तर मिलीमीटर पाऊस पडतो सलग, तेव्हा कुठल्याही शहराची परिस्थिती जगातही बघा, अनेक डेव्हलप शहर आहे, आंतरराष्ट्रीय शहर आहे, त्या शहरामध्ये एका वेळी पाऊस आल्यामुळं अशी परिस्थिती निर्माण होतं. कुठल्याही वेळी कुठल्याही विषयाचं राजकारण करणे विरोधकाचं काम आहे. विरोधकाचं काम आहे की त्या ठिकाणी काही पॉझिटिव्ह गोष्टी करता येईल त्या करणे, पण नुसतं राजकारणच करायचं दिवसभर एखाद्या विषयावर. आज आपल्याला काय महत्वाचं आहे की पुरामध्ये झालेलं नुकसान हे जनतेचं भरून काढलं पाहिजे. नैसर्गिक आपत्ती आहे, यामध्ये सर्वांनी मिळून, सर्व पक्षीय लोकांनी मिळून जनतेला रिलीफ दिला पाहिजे. आणि आमचं सरकार, देवेंद्र फडणवीसचं सरकार, हे प्रत्येकाला त्या ठिकाणी जे काही झालं आहे नुकसान, नुकसान होऊ नये, नैसर्गिक आपत्ती आहे तर ते आम्ही भर भरून काढण्याचा प्रयत्न करू. हे ठीक आहे का पूर्ण भरून निघत नाही, पण जे काही शासनाचे स्टँडिंग ऑर्डर आहे त्या आदेशाप्रमाणे आम्ही या ठिकाणी नागपूर आणि विदर्भात किंवा ज्या ज्या ठिकाणी पुराणी झाली आहे त्या ठिकाणी संपूर्णपणे शासन लक्ष देऊन आहे.
तुकडाबंदी संदर्भात तुम्ही महत्वाचा निर्णय घेतलेला आहे. लाखो कुटुंबांना कशा प्रकारे फायदा होऊ शकतो, कशा प्रकारे त्याची अंमलबजावणी होणार आहे?
महाराष्ट्रामध्ये पाच लक्षाच्या वर असे परिवार आहेत ज्यांनी घर बांधकाम करण्याकरता कुठेतरी प्लॉट घेतला, खास करून नागरिक क्षेत्रामध्ये नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, नगरपालिकेच्या आजूबाजूचे क्षेत्र असेल, महानगरपालिकेच्या आजूबाजूचे क्षेत्र असेल, पी एम आर डी असेल, एन एम आर डी असेल, ज्या डेव्हलपमेंट अथॉरिटी या ठिकाणी त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर प्लॉटिंग झालं, काही अवैध प्लॉटिंग झालं. पण या राज्यामध्ये तुकडेबंदी कायदा लागू आहे आणि दहा गुंठेपर्यंतच त्या ठिकाणी तुकडा पाडू शकतो. दहा गुंठेच्या खाली तुकडा पाडला तर ते अवैध समजण्यात येतं. पण काही लोकांनी एक हजार फूट, दोन हजार फूटचे प्लॉट घेतलेले आहे. मध्यमवर्गीय आर्थिक दुर्बल परिवार आहेत. माननीय मुख्यमंत्र्यांनी मला सूचना दिल्या होत्या की ह्या जे एक हजार फूट, दोन हजार फूट प्लॉट घेतलेले जे लोक आहेत आणि आता ते त्यांचे कोणी वारा त्या ठिकाणी त्यांना अधिकृत करण्याची योजना तयार केली पाहिजे. तर आता राज्याच्या विधानमंडळामध्ये आज मी त्या ठिकाणी सरकारतर्फे घोषणा केली आहे की एक गुंठा एक हजार स्क्वेअर फीट ज्यांचा ज्यांचा तुकडा पडलेला आहे, प्लॉट आहे, ते प्लॉट रेग्युलराईज करण्याकरता, कायदेशीर करण्याकरता या नागरिक क्षेत्रामध्ये तुकडेबंदी कायदा निरस्त आम्ही करतो आहे. लवकरच त्याचं नोटिफिकेशन आम्ही काढणार आहोत. तुकडाबंदी कायद्यामध्ये सुधारणा आम्ही करणार आहोत आणि पुढच्या पंधरा दिवसामध्ये आमच्या एस सी एस महसूल, एस सी एस त्या ठिकाणी युडी यांच्या समन्वयाने आमचे I G R जमाबंदी आयुक्त हे एक आम्ही या ठिकाणी समिती तयार करून तुकडेबंदी कायदा निरस्त झाल्यावरही उद्या दलालाचा सुटसुळात हो सुळसुळाट होऊ नये, यामुळे दलाल त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात फायदा उचलतील आणि म्हणून सोप्या साध्या पद्धतीने हे हजार फुटाचा घर किंवा प्लॉट हा कायदेशीर करण्याकरता आणि एक जानेवारी दोन हजार पंचवीसच्या पूर्वीचे सर्व जे तुकडे झाले आहे ते कायदेशीर करण्याचा निर्णय आज राज्यातल्या पाच लक्ष परिवाराकरता आम्ही घेतलेला आहे. आणि हा आतापर्यंतच्या मागच्या दहा वर्षाची मागणी होती, तुकडेबंदी कायदा निरस्त करा, एक हजार फुटाच्या वरच्या भूखंडाला रेग्युलाइज करा, कायदेशीर करून द्या, त्यांची रजिस्ट्री होत नाही. आता मात्र सर्व बंधनं त्या ठिकाणी मुक्त करतो आहे. पण त्या ठिकाणी आम्हाला एक चांगली एस ओ पी, म्हणजे असं एस ओ पी की ज्यातनं गरीब माणसाला हेलपाट्या माराव्या लागणार नाही, आर्थिक दुर्बल व्यक्तीला सरकारकडे त्या ठिकाणी फेरे करावे लागणार नाही किंवा सरकारी कार्यालयामध्ये खेटा मारावा लागणार नाही, असा चांगली एस ओ पी आम्ही करतोय.
नाही, पण जे ऍडव्हर्स पोझिशन मध्ये आहेत, मालक आहे त्यांना या योजनेचा फायदा होईल.
अनधिकृत अनधिकृत
ज्यांनी प्लॉट खरेदी केले आहे, हजार फुटाचा प्लॉट किंवा त्याच्या वरचे प्लॉट, पण ते तुकडा पडल्यामुळं त्याची रजिस्ट्री होत नाही किंवा तो कायदेशीर होत नाही, अशी खूप प्रॉपर्टीज महाराष्ट्रात आहे. पुण्यासारख्या शहरात तर दहा गुंठेमध्ये दहा लोकांनी घरं घेऊन त्या ठिकाणी अशी तुकडेबंदी केली आहे. नागपूरच्याही क्षेत्रामध्ये असं झालं आहे, त्यामुळं मुंबईत पण आहे.
मुंबईत.
या ठिकाणी छोटे छोटे तुकडे झालेले आहेत, पण कायदा असल्यामुळं ते तुकडेचे जे स्वामित्व आहे, सातबारा आहे, त्यांच्या हजार फुटाचा सातबारा वेगळा होऊ शकत नाही. तर सर्वांना स्वामित्व मिळावं, त्यांचं सर्वांचे घरं कायदेशीर व्हावे, याकरता मागच्या दहा वर्षापासनं ज्या निर्णयाची वाट महाराष्ट्र वाट बघतो आहे, तो निर्णय आमच्या देवेंद्र फडणवीस सरकारनी, आमच्या सरकारने केला आहे आणि आज तो विधिमंडळात मी जाहीर केला आहे. याचा फायदा महाराष्ट्राच्या पाच लक्ष परिवाराला होणार.
सर, नंदुरबार सहित राज्यामध्ये अनेक ठिकाणी आदिवासींचा आमिष देऊन धर्म.